नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bulls eye academy मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी 2024 जानेवारी ते नोव्हेंबर यामधील वन लाईनर प्रश्न बघणार आहोत, जे व्हेरी IMP आहेत, जे MPSC combine group B, त्यानंतर MPSC combine group B C राज्यसेवा यांच्या मुख्य एक्झामला किंवा सरळ सेवेच्या एक्झामला सुद्धा उपयोगी ठरू शकतील, कारण प्रश्न खूप व्हेरी IMP आहेत. बघा, त्यानंतर म्हणजे यामध्ये पहिला प्रश्न आहे, नागरिकत्व दुरुस्ती कायदा 2019च्या कायद्यानुसार भारतात स्थलांतरित झालेल्या कोणत्या देशातील 6 धार्मिक अल्पसंख्याकांना भारताचे नागरिकत्व मिळणार आहे? तर ते बांगलादेश, अफगाणिस्तान, पाकिस्तान हे या तीन देशातील आहे. या तीन देशातील आहेत जे सहा धार्मिक अल्पसंख्याक आहेत, ते कोणते आहेत ते आपण नंतर दुसरा अजून एक प्रश्न आहे, तो सरळ सेवेला सुद्धा एक्झामला येऊन गेलेला आहे. सद्यस्थितीत भारताचे नागरिकत्व मिळवण्यासाठी कुठल्याही व्यक्तीला भारतात किती वर्ष राहणे आवश्यक आहे? 2024चा आता कायदा आहे, त्यानुसार आता 5 वर्ष म्हणजे राहणे अंमलबजावणी आता 2024मध्ये करण्यात आली, त्यानुसार 5 वर्ष राहणे म्हणजे आवश्यक आहे. आधी ते 11 वर्षे राहावं लागत होते. तर बघा, नागरिकत्व दुरुस्ती कायदा 2019, नागरिकत्व दुरुस्ती कायदा 2019नुसार बांगलादेश, अफगाणिस्तान, पाकिस्तान या 3 देशातील 6 धार्मिक अल्पसंख्याकांना भारताचे नागरिकत्व मिळणार आहे. तर ते कोणते आहेत हा प्रश्न होता. बघा, तर हिंदू, जैन, ख्रिश्चन, बौद्ध, पारशी आणि शीख हे 6 अल्पसंख्याक आहेत. कोणत्या देशातील? बांगलादेश, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांना नागरिकत्व दुरुस्ती कायदा 2019 नुसार भारताचे नागरिकत्व मिळणार आहे. महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, रिकामी जागा रोजी उत्तराखंडच्या विधानसभेने समान नागरी संहिता विधेयक मंजूर केले. तर 7 फेब्रुवारी 2024 रोजी उत्तराखंडच्या विधानसभेने समान नागरी संहिता विधेयक मंजूर केले आहे. त्यानुसार समान नागरी कायदा लागू करणारे रिकामी जागा हे स्वातंत्र्यानंतर पहिले राज्य ठरले आहे. तर ते उत्तराखंड हे राज्य आहे जे समान नागरी कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य ठरले आहे उत्तराखंड. आणि त्यासाठी उत्तराखंड सरकारने न्यायाधीश रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. त्यानंतरचा प्रश्न, राज्याने संपूर्ण भारतात सर्व नागरिकांसाठी समान नागरी संहिता स्थापन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे अशी तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये आहे? तर कलम 44 मध्ये आहे की राज्याने संपूर्ण भारतात सर्व नागरिकांसाठी समान नागरी संहिता स्थापन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे अशी तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कलम 44 मध्ये दिलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, जल प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण दुरुस्ती विधेयक 2024 लोकसभेत केव्हा पारित झाला? तर 8 मार्च 2024ला जलप्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण दुरुस्ती विधेयक 2024 लोकसभेमध्ये पारित झालेला आहे 8 मार्च 2024ला. तर तो आधीचा कोणता होता? तर 1974चा जल प्रदूषण प्रतिबंध नियंत्रण अधिनियम होतं, त्यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. आता ह्या 2024च्या ह्याच्यानुसार सुधारणा करण्यात येईल. कोणत्या याच्यामध्ये, कोणत्या अधिनियमामध्ये? तर 1974चा जो जल प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण अधिनियम आहे त्यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे या अधिनियमानुसार. कोणत्या? जल प्रदूषण प्रतिबंध नियंत्रण दुरुस्ती विधेयक 2024नुसार तो लोकसभेमध्ये पारित झाला 8 मार्च 2024ला. महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न, जल प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण दुरुस्ती विधेयक 2024 हे विधेयक सुरुवातीला कोणत्या राज्यांना लागू होईल? तर ते हिमाचल प्रदेश, राजस्थान आणि केंद्रशासित प्रदेशांना लागू होणार आहे सुरुवातीला. त्यानंतरचा प्रश्न, 27 फेब्रुवारी 2024 रोजी लोकपाल अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अजय माणिकराव खानविलकर हे आता सध्या करंटमध्ये काय लोकपालचे अध्यक्ष आहेत, अजय माणिकराव खानविलकर, ज्यांची नियुक्ती 27 फेब्रुवारी 2024ला करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, सार्वजनिक पदाधिकाऱ्यावरील भ्रष्टाचाराच्या आरोपाची चौकशी करणे यासाठी कोणता कायदा आहे? सार्वजनिक पदाधिकाऱ्यावरील भ्रष्टाचाराच्या आरोपाची चौकशी करण्यासाठीचा जो कायदा आहे त्याला कोणता कायदा म्हणतात? तर लोकपाल कायदा 2013चा आहे. तर याची अंमलबजावणी केव्हा झाली होती लोकपाल कायद्याची? तर 16 जानेवारी 2014ला त्याची अंमलबजावणी झाली होती. आणि लोकपालचे पहिले अध्यक्ष होते पिनाकी चंद्र घोष. हे काय होते? तर लोकपालचे पहिले अध्यक्ष होते. त्यानंतरचा प्रश्न, लोकपालच्या निवड समिती कोणाकोणाचा समावेश असतो? हा GSमध्ये सुद्धा म्हणजे विचारला जाऊ शकतो. लोकपालच्या निवड समितीमध्ये कोणाकोणाचा समावेश असतो? तर त्यामध्ये पंतप्रधान हे अध्यक्ष असतात, त्यानंतर लोकसभा अध्यक्ष, विरोधी पक्षनेता लोकसभेच्या, त्यानंतर सरन्यायाधीश किंवा नामनिर्देशित न्यायाधीश आणि प्रख्यात कायदेतज्ञ यांचा समावेश असतो. तर रचना काय कशी असते? तर त्यामध्ये एक अध्यक्ष असतो आणि जास्तीत जास्त 8 सदस्य असतात. लक्षात ठेवायचं महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रात देशात पहिल्यांदा लोक आयुक्ताची स्थापना झाली ती कोणत्या वर्षी? म्हणजे सर्वात आधी लोक आयुक्ताची स्थापना कोणत्या राज्यात झाली असा प्रश्न आला तर महाराष्ट्रात. देशामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात आधी लोक आयुक्ताची स्थापना झाली तो वर्ष होता 1971. लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी रिकामी जागा रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या अमृत महोत्सव सोहळ्याचे उद्घाटन केले. तर 28 जानेवारी 2024ला सर्वोच्च न्यायालयाचे अमृत महोत्सव म्हणजे 75 वर्ष पूर्ण झाल्याचा उत्सव साजरा केला. त्याचे उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलं होतं. त्यानंतरचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालय केव्हा अस्तित्वात आले? तर सर्वोच्च न्यायालय हे 28 जानेवारी 1950ला अस्तित्वात आले. त्यानंतरचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश कोण होते? तर एच. जे. कानिया हे सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश होते. हा प्रश्न खूप एक्झामला येऊन गेलेला आहे, त्यामुळे महत्त्वाचा आहे. ज्या पहिल्या घडामोडी असतात त्यावर प्रश्न विचारला जातोच. सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश एच. जे. कानिया, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे घोषवाक्य काय आहे? तर येतो धर्मस्तो जया हे सर्वोच्च न्यायालयाचे घोषवाक्य आहे. त्यानंतरचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाची सुरुवातीस संसदेच्या इमारतीतील रिकामी जागा येथे जागा होती. तर सर्वोच्च न्यायालय सुरुवातीला कुठं? तर जे संसदेची इमारत आहे त्यामध्ये चेंबर ऑफ प्रिन्सेस येथे त्यांची जागा होती. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोण सलग नवव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री नवव्यांदा झाले आहे? तर नितीश कुमार हे बिहार राज्याचे नवव्यांदा मुख्यमंत्री झालेले आहेत आणि ते संयुक्त जनता दल पक्षाचे नेते आहेत. त्यानंतरचा प्रश्न, लोकसभा निवडणूक 2024 कोणत्या क्रमांकाची आहे? तर 18व्या क्रमांकाची आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, 18वी लोकसभा निवडणूक 2024 ही किती टप्प्यात पार पाडली? तर 7 टप्प्यामध्ये पार पाडली आणि महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभा निवडणूक 2024 ही 5 टप्प्यामध्ये पार पडली होती. त्यानंतरचा प्रश्न बघा, हमारा संविधान हमारा सन्मान कार्यक्रम 9 मार्च 2024 रोजी रिकामी जागा शहरात आयोजित करण्यात आला. तर राजस्थानमधील बिकानेर या शहरामध्ये आयोजित करण्यात आला होता. कोणता कार्यक्रम आहे? हमारा संविधान हमारा सन्मान हा कार्यक्रम 9 मार्च 2024 रोजी राजस्थानमध्ये बिकानेर या शहरामध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यानंतरचा प्रश्न, निवडणूक आयोगाने कोणत्या मंत्रालयाच्या सहकार्याने मेरा पहिला वोट देश के लिए ही मोहीम सुरू केली होती? तर शिक्षण मंत्रालयाच्या सहकार्याने निवडणूक आयोगाने मेरा पहिला वोट देश के लिए ही मोहीम सुरू केली होते. त्यानंतरचा प्रश्न, कोणाला पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत घटनेच्या 10व्या परिशिष्टाच्या संशोधन समितीचे अध्यक्ष बनविण्यात आले होते? तर राहुल नार्वेकर यांना, जे विधानसभेचे अध्यक्ष होते आणि आता करंटमध्ये सुद्धा ते विधानसभेचे अध्यक्ष आहेत. तर लक्षात ठेवायचं, पक्षांतर बंदी कायद्यासंदर्भातलं परिशिष्ट कोणतं आहे? तर 10वं आहे. त्यानंतरचा प्रश्न, पश्चिम बंगालचा राज्यदिन हा पोहिला वैशाख हा असतो. हा बंगाली नववर्षाचा पहिला दिवस राज्यदिन म्हणून घोषित केलेला आहे. त्यानंतर पश्चिम बंगालचे राज्यगीत कोणते गाणे घोषित करण्यात आलेले आहे? तर बांगलार माती बांगलार जल हे आहे राज्य ते.